नमस्कार, आपण पाहता तरुण भारत. शिवाजी विद्यापीठाच्या शंभर पॅटर्न विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म भरून सुद्धा परीक्षेला बसता आलेलं नाही आणि हीच व्यथा शिवाजी विद्यापीठाच्या आज आपण मुख्य प्रवेशद्वारावर आहे आणि तीच व्यथा आज अभि ॲडव्होकेट अभिजित खोत हे यांनी मांडलेली आहे की कशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होतोय आणि त्या अन्यायाला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी बेमुदत उपोषण केलेलं आहे. तर त्यांच्याकडून जाणून घ्या त्यांच्या प्रतिक्रिया. सर नमस्कार.
हो नमस्कार.
आता जे आंदोलन चालू आहे, तुम्ही बेमुदत आंदोलन केले आणि शं उपोषण जे सुरू आहे तुमचं, तर त्याबद्दल काय सांगाल आणि विद्यापीठाकडे तुमचं काय मागणं आहे?
आता या विद्यार्थी दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार अठराचे विद्यार्थी आहेत शंभर पॅटर्नमधील. टोटल तीस विद्यार्थी आहेत आता शिवाजी विद्यापीठात मध्ये, जे एक विषय दोन विषय राहिलेले. शिवाजी विद्यापीठाने जे फॉर्म भरून घेतला तर बघा तुम्हाला फॉर्म दाखवतो. एक ऑक्टोबरला फॉर्म भरून घेतला, ह्यो एक्झाम फॉर्म जनरेट झाला. किशोर बनसोडे म्हणून मुलगा आहे, इस्माईल law कॉलेज सातारा, आणि हा त्याचा शिवाजी विद्यापीठाचा युनिव्हर्सिटीचा एक्झाम फॉर्म हा जनरेट झालेला आहे. मला एक गोष्ट कळत नाही, या एक ऑक्टोबरला कळत जनरेट केला, ह्याच्या आधी विद्यार्थी भेटले की आम्हाला लास्ट इयर आहे आणि आम्हाला एक वर्ष म्हणजे एक्झाम फॉर्म आश्वासन दिले विद्यापीठानं, तुमचा फॉर्म भरून घेतला जाईल, टेन्शन तुम्ही अभ्यास करा सुरू करा, असं सांगून फॉर्म सुद्धा भरून घेतले आणि विद्यार्थी जर निश्चित विद्यार्थी अभ्यास सुरू केला विद्यार्थ्यांनी. आता चोवीस नोव्हेंबरला परीक्षा आहे आणि विद्यापीठानं सात नोव्हेंबरला डिक्लेअर केले की तुम्हाला यू जी सी गाईडलाईननुसार तुम्हाला तुमचं लिमिट संपलेलं आहे आणि इथून पुढे तुम्हाला एक्झाम फॉर्म भरता येणार नाही, आणि जर तुम्हाला करायचं असेल तर परत सीईटीतून परत पहिल्यापासून तुम्ही एल एल बी करा. हे कुठं तर विद्यापीठाने अन्याय करा केला, कारण विद्यापीठाने आधी डिक्लेअर करायला पाहिजे होतं की तुम्हाला भरता येत येत नसेल तर तुम्ही एक्झाम फॉर्म का भरून घेतला? हा माझा विद्यापीठ कुलगुरूंना प्रश्न आहे. तुम्ही विद्यापीठ विद्यार्थ्यांची फसवणूक करताय सरळ सरळ, तुम्ही विद्यार्थी भावना खेळताय. विद्यार्थी एक जु तीन जुलैपासून विद्यार्थी विद्यापीठातून भेट भेटतात, देशमुख सरांना भेटले, शिंदे सरांना भेटले, जाधव सरांना भेटले, त्यावेळी आता कुलगुरू पद रिक्त आहे. ह्या तिघांना भेटून विद्यार्थ्यांना आश्वासन दिलं तुम्हाला बसता येईल, तुम्ही अभ्यास करा, एक्झाम फॉर्म भरून घेतला आणि तुम्ही एंड पंधरा दिवसात तुम्ही सांगताय की बसता येत नाही. हा या विद्यापीठानं विद्यार्थ्यांना अन्याय केलेला आहे, त्या विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी मी बसलेलो आहे. कारण विद्यार्थ्यां आता विद्यार्थ्यांचं एज आहे पस्तीस ते पन्नास साठ वयोगट आहे. विद्यार्थ्यांनी आपले आठ ते दहा वर्ष एल एल बी ला इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे, त्यांचा वेळ परत येऊ शकत नाही ना. माझी विनंती आहे कुलगुरूला की तुम्ही तुमच्या अधिकारा मंडळाखाली एक वर्ष एक्सटेंड करा आणि ते युजीसी कडे अप्रूव्ह करून घ्या, जेणेकरून विद्यार्थ्यांना परीक्षेला बसता येईल. विद्यार्थ्यांचं एक वर्ष वाया, आम्ही असं म्हणत नाही की आम्हाला लाईफ टाईम द्या. आता दुसरी गोष्ट, B A B Com B S C ला new law new education policy ज्यावेळी आली त्यावेळी तिथं लिमिट क्रॉस केलं, म्हणजे त्याला तुम्ही किती वर्ष करू शकता. इथं कुठेतरी डिस्क्रिमिनेशन होते. तुम्ही बी ए बी कॉमला लाईफ टाईम तुम्ही देताय, म्हणजे मरेपर्यंत तुम्ही शिकू शकता. B A first year, second year, third year तुम्ही पन्नास वर्ष चाळीस वर्ष तुम्ही करू शकता. बी ए बी कॉमला लिमिटेशन नाही आहे, तर फक्त प्रोफेशनलच का लिमिटेशन आहे? आणि लिमिटेशन तुम्ही कुठेतरी डिस्क्रिमिनेशन होते. तर माझी विनंती आहे कुलगुरूंना की तुम्ही तुमच्या अधिकारात युनिव्हर्सिटी ऍक्ट सेक्शन बारा क्लॉज पाच नुसार तुम्हाला अधिकार आहे की तुम्ही सम सर्टन एमर्जन्सी केसमध्ये एक वर्ष एक्सटेंड करू शकता. तर त्या तुमच्या अधिकार मंडळांना तुमच्या अधिकार वापरून तुम्ही एक वर्ष एक्सटेंड करा, जेणेकरून या विद्यार्थ्यांना नुकसान होता कामा नये. कारण हे विद्यार्थी जाणार कुठं आता? हे परत तर एल बी करू शकत नाही, त्यांना वकिली सोडायला पाहिजे आणि दुसऱ्याकडे व्यवसाय सुरू करायला पाहिजे. बरं ठीक आहे, दहा वर्ष त्यांनी दुसरं काय काम केलं असतं तर त्यांचं काय आता आउटपुट असतं ना. तर ह्यासाठी इथं आम्ही विद्यापीठ विद्यापीठानं आश्वासन दिलं होतं आम्हाला करतो म्हणून. विद्यापीठ विद्यापीठाच्या प्रशासनाने त्यांच्या आश्वासन जे दिलं होतं त्याच्यात ते ठाम नाही आहेत. तिने डायरेक्ट नंतर फॉर्म भरून नंतर म्हणजे होत नाही. तर आता आम्हाला इथं उपोषण करण्याचा पर्याय नाही आहे. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही, जोपर्यंत आमच्या आम्हाला परीक्षेला फॉर्म भरून देत नाही तोपर्यंत इथं उपोषण आम्ही हटणार नाही आहे. आणि दुसरी एक विनंती आहे की पंधरा दिवस फक्त एक्झाम एक्सटेंड करा आणि आम्हाला एक्झाम फॉर्म भरू द्या, एवढीच.
आता तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे कुलगुरू कुलगुरू यांना, तर त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया आल्या किंवा ते त्यांचं काय म्हणणं आहे ह्या सगळ्या प्रकरणाबद्दल?
सात तारखेच्या आधी ते पॉझिटिव्ह होते, म्हणजे आम्ही करू शकतो. तिने आता एकदमच डिक्लेअर केलं की बसू देणार नाही. हे पॉझिटिव्ह होते म्हणूनच तिने फॉर्म भरून घेतला. आता बघा, हे प्राचार्याच्या सहीनुसार कॉलेजनं नोटीस पाठवली होती, म्हणजे एक्झाम फॉर्म हे करायचे, हे कॉलेजच्या प्राचार्य सही आहे. आणि त्यानंतर तुम्ही हा त्यानंतर तुम्ही हे सगळं भरून घेताय. मी एवढं तुम्ही भरून एवढं तुम्ही सगळं करताय, म्हणजे त्यावेळी विद्यार्थी पॉझिटिव्ह होतं. कारण पी आर एन नंबर जो एकदा जनरेट झालेला असतो तो P R N number continue तोच राहतोय. म्हणजे फर्स्ट इयर पासून जोपर्यंत डिग्री कंप्लीट होतो पी आर एन नंबर कधी चेंज होत नाही. मग मला सांगा सर, हा जो P R N number generate झालेला आहे हा युनिव्हर्सिटीने अप्रूव्ह केल्याशिवाय तो फॉर्म जनरेट होऊ शकत नाही. मग विद्यापीठाने ते पी आर एन नंबर block करायला हवे होते. तुमचं लिमिट संपणार ते पी आर एन नंबर block करा, तुम्ही सिस्टीममध्येच घेऊ नका ना ते. मग तुम्ही एक्झाम फॉर्म भरताय आणि आता सगळं करताय ना, म्हणताय तुमचं लिमिट संपलं. हे विद्यार्थी ह्यासाठी इथं बसलेलं आहे की विद्यार्थ्यांना पुढे न्याय मिळाला पाहिजे.
आता आणखीन त्यांच्याकडून काय आले का किंवा त्यांच्याकडून का अशा काय प्रतिक्रिया आल्यात का की आम्ही स्टॉप करतो किंवा बंद करतो? आता एक दोन तीन दिवसात आज अजूनपर्यंत त्यांच्याकडून काय असे आले का?
नाही, त्यांच्याकडून अजून कुठला प्रतिसाद मिळाला नाहीये. ते म्हणाल ते मला तुम्ही अजून चर्चा करा, आम्ही स्पष्ट भूमिका आहे, तुम्हाला चर्चा करा, तुम्ही इथे या, आम्ही चर्चेला तयार आहोत. खरं आमच्यातलं कोण तिथं आज वर जाणार नाही, कारण ऑलरेडी आम्ही दोन महिने झाले त्यांना चर्-, त्यांची चर्चाच करतोय. ते इथे येऊन द्यात, आम्ही पत्रव्यवहार केलेला, आमच्याकडे पोस्ट पण आहे त्याच्या. बघा, हे एक तारखेला त्यांना पत्र पाठवलं होतं, हे तीन तारखेला त्यांना पत्र पाठवलं होतं, इथे एक पत्र आहे, हे तीस तारखेला एक पत्र पाठवलं होतं. असं तीन चार पत्र हे पत्रव्यवहार करून त्यांना विदाऊट पत्र न पाठवता फॉलोअप घेतलेले आहेत आम्ही. मला चर्चा जेवढी करायची तेवढी झालेली होती. तिने काय तिने काय पॉझिटिव्ह उत्तर दिलं नाही, पॉझिटिव्ह निर्णय घेतला नाही आणि पर्याय नाही आम्ही बसलो इथं उपोषणाला. आता आम्हाला फक्त निर्णय पाहिजे, ते इथे येऊन द्या, चर्चा करून द्या, आम्हाला लेखी देऊन द्या, काय असेल ते आम्ही उठायला तयार आहे.
किती विद्यार्थी तुमच्या बरोबर उपोषणाला सहभागी झालेत काय?
आता तीन विद्यार्थी नाही आहेत, तीन विद्यार्थी आहेत आणि आम्ही तिघ जण आहेत. आणि हे विद्यार्थी सोळा सतराचे आहेत, पंधरा सोळाचे आहेत, काही विद्यार्थी सतरा अठराचे काही विद्यार्थी आहेत.
पुढे आता तुमची काय काय तुमचं पुढं पुढचा एक टप्पा असणार आहे की तुम्ही पुढे न्यायालयात जाणार आहे का काय जाणार?
पुढं आता येणाऱ्या परीक्षेला आम्हाला बसू द्यावं हेच विषय आहे. आम्हाला एक वर्ष एक्सटेंड, एक वर्ष आम्हाला वाढवून द्यावं. जे आता परीक्षा बसू शकत आहेत एक वर्ष एक्सटेंड करावं आणि चोवीस तारखेला येणाऱ्या परीक्षेला पंधरा पुढे जावं जावावे आणि त्या परीक्षेला बसू द्यावं.
तर नक्कीच तर तुमचा जर हा मुद्दा विद्यापीठाने किंवा कुलगुरूंनी जर निदर्शनास आणला नाही त्यांच्या, तर तुमचं पुढे काय तुमची पुढे काय वाटचाल असणार?
हे अ- अमरण उपोषण असं माझं कंटिन्यू राहील जोपर्यंत मागणी मानत तोपर्यंत.
नक्कीच आपण पाहिले की शिवाजी विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारावर डॉक्टर ॲडव्होकेट अभिजित खोत यांनी जो आमरण उपोषण केलेलं आहे त्या संदर्भात विद्यापीठाने कुलगुरूंनी आणि प्रकुलगुरूंनी नक्कीच त्याची दाद घ्यावी आणि त्यांच्या प्रत्येक अडीअडचणींना त्यांनी योग्यरित्या आणि स समंजसपणे सामोरे जावे. कॅमेरामॅन दिव्या कांबळेसोबत मी Sajid Pirjade, Tarun Bharat, Kolhapur.